सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने आजची स्वामी समर्थ महाराजांची कथा आहे. जय स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून मधून घेतले ते मी तुमच्यापुढे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ यांची लीला ही अक्कलकोटमध्ये चालू होते. महाराज प्राणी राहो, मनुष्य प्राणी राहो, प्रत्येकावर सारखंच प्रेम करत होते स्वामी महाराज. स्वामींजवळ एक गाय असायची. स्वामी महाराज जे धान्य जमायचं त्या गायीला खाऊ घालायचे आणि ती गाय रोज स्वामींजवळ येऊन बसायची. स्वामी तिच्या रोज पाठीवर हात फिरवायचे. स्वामी जेव्हा चिडायचे ना, ज्या टायमाला स्वामींचा राग अनावर व्हायचा त्यावेळेस त्या गायीचा सुद्धा राग अनावर होत असे. आणि स्वामी हसायचे तेव्हा ही गाय सुद्धा हसायची. तिने स्वामींचे चरण कधीच सोडले नाही. ज्यावेळेस स्वामी महाराजांनी देहत्याग केला, या गायीने स्वामींना 5 प्रदक्षिणा मारल्या होत्या त्यावेळेस. आज सुद्धा कधी अक्कलकोटला गेला, साक्षीला ती गाय स्वामींच्या समाधीजवळ, त्या गायची आज सुद्धा समाधी. स्वामींचं प्रेम प्रत्येकावर होतं. कोणताही भक्त संकटात असो, त्याला कोणी त्रास दिलेला असो, स्वामी महाराज त्याच्या जवळ जात असे. एक दिवसाचा प्रसंग आहे. कोंडू नाना होते, स्वामींची खूप सेवा करायची. रोजचा नित्यनियम यायचा, स्वामींची सेवा करायची आणि आपल्या आपल्या कामाला निघून जायचे, मोलमजुरीचे काम करायचे. पण 18 विश्व दारिद्र्य या कोंडू नानावर होतं. पण श्रद्धा स्वामींभोवती होती. स्वामींचं नाव घ्यायचं, स्वामींशिवाय काहीच नाही आपल्याला या आयुष्यात. जो देह त्या ब्रह्मांड नायकाने दिलेला आहे तेच माझ्यावर फार मोठे उपकार आहे. एक दिवस स्वामींच्या दर्शनाला निघायला कोंडू नाना निघाले आणि त्यांचा मुलगा, त्याचं नाव धोंडू होतं. मुलाने आग्रह केला, बाबा बाबा मला बी दर्शनाला यायचं तुमच्याबरोबर आज स्वामींच्या. दोघं बाप बेटे स्वामींच्या दर्शनाला निघाले. सकाळची वेळ असेल, कोंडू नानांचं घर लांब असल्यामुळे जायला वेळ लागत होते आणि उन्हाळ्याचे दिवस होते. बाप बेटे निघाले. मुलाने बापाला प्रश्न केला रस्त्यामध्ये, बाबा आपण स्वामींच्या दर्शनाला चाललो का? कोंडू नाना बोलले, अरे स्वामींच्या दर्शनाला गेल्यावर सगळे दुःख दूर होतात. खरंच बाबा आपले सगळे दुःख दूर होणार? हो, सगळे दुःख दूर होणार. मग तुम्ही तर असं सांगता, मग घरातून आई म्हणत होती घरात खायला एक दाणा नाही. कोंडू नाना दचकले. ज्या वेळेस कोंडू नाना दचकले, हा स्वामींचं नाव घेतोय, घरात दाणा नाही असं म्हणतोय, दुःख दूर करायला चाललोय, त्यावेळेस त्यांनी पोऱ्याचं तोंड दाबलं का पुढचे शब्द माझ्याकडून ऐकले जाणार नाही. मुलगा बोलू लागला, बाबा बाबा तोंडावरचा हात काढा.
कोंडू नाना डोळे भरून आले आणि उपरण्याने आपले डोळे पुसले आणि मुलाच्या तोंडावर हात काढला, बाळ, अरे बाळा, स्वामी सर्व करतात, आपले कर्म तसे, या कर्माच्या फेऱ्यातून जेव्हा आपण निघू त्यावेळेस स्वामी महाराज नक्कीच आपल्याला दुःखातून बाहेर काढतील. खरंच ना बाबा, मग मी स्वामींकडे जाईल, मी स्वामींकडून खेळेल. हा जा बाळा, तू स्वामींजवळ जा, मला स्वामी जीव लावतील ना बाबा? हो नक्की. दोघं जाऊ लागले आणि ऊन वाढत चाललं. ऊन वाढत चालू लागल्यावर मुलाला तहान लागली. त्याने बाबाजवळ हट्ट केला, बाबा मला तहान लागली, मला पाणी प्यायचंय. तर त्यावेळी इंग्रजांचा काळ होता आणि इंग्रजांची सत्ता असल्यामुळे आपल्या भारतीयांना सर्वांना गुलाम करून ठेवलेलं होतं. आणि तिथे एक बमगार्ड होते, त्यांचा बंगला होता आणि जवळ तिथं विहीर होते, त्या विहिरीवर त्यांचा अधिकार होता. आणि त्यांच्याकडे एक माकडीण पाळले होते, सुंदरी नाव होतं तिचं, त्या माकडींचं. मागच्या कथेमध्ये तो विषय सुद्धा झाला होता सुंदरीचा. ती सुंदरी फार आगाऊ असायची, जे बम गार्डनी सांगितलं तेच ती करायची. बम गार्डने सुंदरीला आंघोळ घातली, तिथं उन्हामध्ये बसवलेलं होतं आणि तेवढ्यात कोंडू नाना त्या रस्त्याने कायम जात असे, म्हणून त्यांचं लक्ष त्या विहिरीकडे गेलं. आपल्या मुलाला आणलं, हातपाय धुतले, विहिरीतलं पाणी काढलं आणि मुलाला पाजलं, स्वतः पिलं आणि बादली ठेवणार तेवढ्यात या बम गार्डाचं लक्ष कोंडू नानावर गेलं. सरी तळ पायाची आग या बम गार्डाच्या मस्तकाशी गेली. तो तिथून आला आणि शिव्या देऊ लागला, तुम्ही भारतीय हरामखोर आहात, बिंडोक आहात, आणि लाताबुक्क्यांनी त्याला मारू लागला. लाताबुक्क्यांनी मारत असताना कोंडू नाना एवढंच बोलत होते, नका ना साहेब मारू, नका ना साहेब, माझं काय चुकलं. तेवढ्या तो लाताबुक्क्यांनी मारत होता आणि इकडे त्यांचा मुलगा बघत होता, तो रडू लागला, बाबा तुम्हाला मारताय बाबा, आणि तो तिथं रडू लागला, सोडा ना माझ्या बाबांना. आणि बम गार्डनी त्या मुलाला ढकलून दिलं आणि ढकलून दिल्यावर तो रागाच्या भरात त्या बम गार्डाकडे बघू लागला, जवळ गेला, माझ्या बाबांना सोडा, लहान बाळ ते. आणि त्या बम गार्डला हात लावून बाजूला करू लागला. आणि त्यावेळेस त्या बम गार्डने सांगितलं, तुम्ही भारतीय, तुम्ही बिंडोक लोक, मला स्पर्श करता. त्यावेळेस त्यांनी त्या मुलाला धक्का दिला आणि कोंडू नाना बोलू लागले, नका हो माझ्या बाळाला मारू नका हो, लागतो मला मारा. आणि त्यावेळेस त्यांनी त्या आपल्या लाता बुक्याने त्याच्या पायावर मारायला सुरुवात केली, कमरेमध्ये लाता मारल्या. कोंडू नाना पडलेले होते. मुलगा रडत होता, माझ्या बापाला मारलं, बाबा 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 करत होता. कोणताही मुलगा राहू द्या, लहान असल्यावर आपल्या बापाला मारत राहिल्यावर त्याची अवस्था काय असेल, तशी ती अवस्था त्या धोंडूची झालेली होती. तो रडत होता, बाबा तुमचे स्वामी कुठे गेले, तुम्हाला वाचवायला नाही आले. कोंडू नाना शब्द बोलले नाही, फक्त डोळ्यातून पाणी वाहत होतं. धोंडू जवळ गेला, बाबाला उठवण्याचा प्रयत्न करत होता, पण हा लहान असल्यामुळे, तेवढी ताकद नसल्यामुळे बापाला उठवू शकत नव्हता. उठवता उठवता बापाला म्हणतो, बाबा तुम्ही सांगता ना स्वामी सर्व दुःख दूर करतात, मग आता कुठं गेले? सर्व दुःख तर आपल्यालाच दिलं त्यांनी, त्यांना समजत नाही का तुम्हाला मारू राहिले? तुम्ही तर खूप सांगता स्वामी असे स्वामी तसे, मग आज कुठे गेले तुमचे स्वामी? स्वामी येतील रे, तू काळजी करू नको. नाही बाबा, मी नाही येणार त्या स्वामींकडं, ज्यांनी माझ्या बापाला मारलं तरी ते स्वामी काहीच करू शकले नाही. आणि तो रडू लागला आणि बापाच्या गळ्यात रडू लागला. कोंडू नानांचं अंग दुखत होतं, ते उठले, मुलांना सांगितलं, बाबा आपण घरी जाऊ. कोंडू नाना म्हणे, नाही बाळा, आपण स्वामींच्या दर्शनाला जाऊ. का जायचं बाबा? तुम्हाला मारल्यावर स्वामी आले का? नाही रे, आपला कर्माचा फेरा आहे. मला स्वामींकडे गेल्यावर, स्वामींच्या चरणांचं दर्शन घेतल्यावर या अंगावरचं जे झालेला आघात हा कमी होईल, ते दुःख कमी होईल, फक्त मला स्वामींजवळ घेऊन चाल. नाही बाबा, मी येणार नाही, तुम्हाला जायचं तर जा, मी आईला सर्व सांगेल. नको, आईला नको सांगू, ती चिडेल, तिला राग येईल, तिला दुःख वाटेल. नाही ना बाबा, मग घरी चला ना, नाही जायचं त्या स्वामींकडं, असं नको बोलू. आणि कोंडू नाना कसे तरी उठले, मुलाचा हात धरून स्वामीकडे जाऊ लागले. रस्त्यामध्ये मुलगा विरोध करत होता, आपण स्वामींच्या दर्शनाला तुम्ही रोज येतात, मग ते स्वामी का वाचवते नाही तुम्हाला? मग तुम्हाला दुःख का झालं, तुम्हाला मारलं, मग तुमचे स्वामी गेले कुठं? घडी घडी तेच बोलत आणि मुलाचं तोंड दाबलं आणि स्वामींकडे आले. स्वामीकडे असंख्य गर्दी होती. गर्दी असताना हा स्वामींकडे रागात पाहत होता. कोंडू नानांचा मुलगा खूप रागात बघत होता. स्वामी महाराज प्रत्येकाला दर्शन देत होते, स्वामींचं लक्ष त्याच्याकडे होतं. स्वामी महाराज आपले गाल फुगवायचे आणि दोन्ही हात गालावर मारायचे त्याला हसवण्यासाठी. तो स्वामींकडे डोळे असे वटारून खाली मान करून रागात बघत होता. कोंडू नाना त्याला सांगायचे, अरे पाया पड स्वामींच्या. मी नाही पडणार, मी नाही जाणार. स्वामी मंद हसत होते. कोंडू नानांचा नंबर आला आणि स्वामींचं दर्शन घ्यायला लागले. आणि ज्या वेळेस स्वामींच्या चरणावर त्यांनी मस्तक ठेवला, स्वामींनी आपला उजवा हात उचलला आणि कोंडू नानांच्या डोक्यावरून फिरवला. ज्या वेळेस हात फिरला, अंगामधून एक सळसळती वीज गेली, सर्व दुःख दूर झालं. जसं कोणी मारलंच नाही, जसंच्या तसं मी आहे असं त्यांना वाटू लागलं. स्वामी कोंडू नानांच्या मुलाला जवळ बोलवत आहे, धोंडू काय रागात बघतोस आमच्याकडे?
बरोबर आहे स्वामी, माझ्या बाबांना खूप मारलं, तुम्हाला समजत नाही स्वामी, तुम्ही इथं बसतात ना, तुम्हाला माझे बाबा देव समजतात, मग तुम्हाला कसं समजलं नाही? मी नाही बोलणार स्वामी तुमच्याशी, मला जायचंय घरी, मी तुमच्या पाया नाही पडणार. स्वामी हसताय, धोंडू मुलाला फार हुशार केलंस, आता तो आमचं दर्शन नाही घेणार आहे. आणि स्वामी खदा खदा हसू लागले. कोंडू नाना मुलाला सांगताय, अरे स्वामी आहेत, पाय ना, त्यांनी मला नुसता स्पर्श केला, सर्व दुःख दूर झालं, मला काहीच लागलं नाही, बघ मला स्पर्श करून. पण बाबा मी नाही बोलणार, मला नाही बोलायचं स्वामींशी. स्वामी म्हणतात, चाल धोंड्या इकडे. स्वामीने त्याला जवळ घेतला, डोक्यावर हात फिरवला, लंगडी खेळतोस का आमच्याबरोबर लंगडी? काय बोलतात स्वामी? आणि एक क्षण होता त्यावेळेस, ज्यावेळेस हे कोंडू नाना आणि हा मुलगा ज्यावेळेस स्वामींकडे येत होते, त्याच्या काही वेळापूर्वी स्वामी लहान मुलांबरोबर गोट्या खेळत होते. आणि हा क्षण ह्या धोंडूने बघितलेला होता. त्यावेळेस हा धोंडू म्हणतो, हे स्वामी आहे, हे लहान मुलांबरोबर गोट्या खेळतात, मग हे कसं काय देव? आणि तेव्हा स्वामी म्हणतात, अरे धोंडू, माझ्यासोबत लंगडी खेळशील का? मी लंगडी खेळतो. हो स्वामी. त्यावेळेस तो हसू लागला, त्याला विनोद वाटू लागला, स्वामी काय बोलताय. आणि स्वामी लंगडी खेळत होते आणि हा लंगडी स्वामी माग खेळत होता. कोणाला काहीच लीला समजत नव्हती स्वामी काय करताय. स्वामींचा आणि या धोंडूचा लंगडीचा खेळ खूप रंगला, इतका रंगला की सर्व बघत होते स्वामी आज लंगडी का खेळत आहे. कोणाला काहीच समजत नव्हतं. स्वामींनी खेळ खेळला, नंतर स्वामी जोर जोरात हसू लागले. तेव्हा हा धोंडू स्वामींजवळ गेला, बापाची नजर चुकून, आणि स्वामींचा हात पकडला आणि रडू लागला, स्वामी माझ्या बापांना खूप मारलं हो, खूप मारलं त्याने, मी नाही पाहू शकलो स्वामी. स्वामी म्हणतात, धोंड्या लंगडी खेळलास ना आमच्या बरोबर, कळेल, सांगू आम्ही तुला, काळजी करू नकोस तू, तू आता घरी जा. महाराजांनी त्याची समजूत काढली. तो सारखा वळून वळून स्वामींकडे पाहत होता आणि स्वामी मान हलवायचे, जा तुम्ही आहेस, जा तुम्ही आहेस, एवढंच त्या लहान बाळाला सांगत होते. कोंडू नानांना चमत्कार वाटत होता की स्वामींचं या धोंडूचं काय नातं आहे, आज पहिल्यांदा माझा मुलगा आला, पण स्वामी त्याला एवढा जीव लावताय. असंख्य गर्दी आहे, ह्या गर्दीमध्ये स्वामी माझ्याच मुलाला का जवळ बोलवत आहे, काही समजत नाही. हा खाली मान वाकायचा आणि स्वामींकडे बघायचा, स्वामी स्वामी असं करत निघाले. स्वामी बसलेले होते आणि कोंडू नाना आणि मुलगा घराकडे निघाले. घराकडे जात असताना त्यांनी विचार केला, ह्या बंबगार्डाच्या दारावरून नाही जायचं, आपण थोडं लांबून जाऊ, परत याचं तोंड नाही बघायचं, म्हणून ते लांबचा रस्ता धरणार. तर त्यांनी बघितलं बंब गार्डाच्या दारापुढं खूप गर्दी झालेली आहे. ही गर्दी कसली आहे?
म्हणून त्यांचे पाय त्या बमगार्डाच्या दारापुढे गेले. त्या गर्दीतून जिथून जागा होती तिथून बघू लागले, तिथं बमगार्ड खाली पडलेला आहे, कोसळलेला आहे, त्याला उठता येत नाहीये. त्याचे दोन्ही पाय निकामी झालेले, तो उभा राहतोय, खाली पडतोय, कारण फक्त दगड लागण्याचं आहे. त्याचे दोन शिपाई आले, त्याला खांद्यावर घेतलं, पण तरी त्याला उचलल्या जात नाही. त्याची पत्नी येते, ती त्याला धरतीये आणि हा सर्व प्रसंग कोंडू नाना त्यांचा मुलगा बघतोय. आणि ज्यावेळेस बघत होते ना, तो खाली पडत होता, पत्नी घेत होती, या दोघांनी टाळ्या वाजवायला सुरुवात केली. बाबा, स्वामींनी लंगडी का खेळली, याला लंगडं बनवलं, असं जोऱ्यात तो बोलून बसला. कोंडू नानांनी तोंड दाबलं, अरे ते बमगार्ड आहे, मारतील. नाही बाबा, स्वामी मला बोलले होते तुला लंगडी खेळायची ना, याला लंगडी खेळली, याला लंगडं केलं स्वामींनी. आणि जोर जोऱ्यात टाळ्या वाजू लागला. तिथं इतका टाळ्या वाजू लागला, त्याला रडू यायचं, हसू यायचं. स्वामी आहे बाबा, स्वामी आहे, स्वामी आले, स्वामींनी याला लंगडं केलं, त्याला आनंद होऊ लागला. स्वामी बाबा ह्या लातांनी मारलं ना तुम्हाला, त्याचा पाय बघा बाबा, असं करून जोर जोरात आरडू लागला. कोंडू नानाने तोंड दाबलं आणि आपल्या मुलाला घरी घेऊन आले आणि आनंदाने आईला सांगू लागला, आई आज झालेला प्रसंग असा होता, आम्ही बमगार्डाकडे गेलो, त्यांनी बाबाला मारलं, स्वामींनी माझ्यासोबत लंगडी खेळली आणि स्वामींनी त्याला लंगडं केलं आणि जोर जोरात हसायचा. स्वामी बाबा, स्वामी बाबा रोजच चालायचं. आता बमगार्ड लंगडा होऊन गेलेला होता. अनेक डॉक्टरांकडे नेलं, 2 महिने होऊन गेले, फरक काहीच पडत नव्हता. सर्व ठिकाणी दाखवणं झालं. आणि त्यावेळेस त्याचा शिपाई बोलला, जो नोकर काम करणारा, बोलला, साहेब तुम्ही कोंडू नानांना मारायला नव्हतं पाहिजे, त्याच्यामुळे तुमचा पाय लंगडा झाला. त्या बमगार्ड अहंकारामध्ये त्या नोकरावर जोरात चिडले. अरे मला नाही या साधूंवर विश्वास, डॉक्टर आहे ना, काय त्या साधूकडे थोडे होणार आहे, असं कोणाला मारल्याने माझा पाय जाणार आहे का? जोरात चिडू लागले. आणि ही गोष्ट पत्नीने ऐकली, तिलाही वाटू लागलं काहीतरी शक्ती आहे, म्हणून ती अक्कलकोटमध्ये आली, तपास करू लागली स्वामी कोण आहे. तर बमगार्डाच्या पत्नीने, ती विदेशी होती, पण ती चोरून चोरून स्वामींच्या लीला बघू लागली. तिला वाटू लागलं आपल्या नवऱ्याने खरंच घोर मोठी चूक केलेली, आपण आपल्या नवऱ्याला स्वामींजवळ आणलं पाहिजे. ती घरी आली आणि बमगार्डाला बोलू लागली, तुम्ही स्वामींकडे चला, तुला सांगितलं ना मला ह्या बंधू बाबांवर विश्वास नाही, मी येणार नाही, डॉक्टर आहे.
एवढंच बोलत होता. काही दिवसांनी डॉक्टरांकडे नेलं आणि डॉक्टरांनी एकच सांगितलं, पायामध्ये विषाचा फैलाव जास्त झालेला आहे, पाय कापावा लागेल. त्यावेळेस बमगार्ड दचकला. घरी आला, रात्रभर विचार करत होता आणि विचार करता करता त्याचं त्याच्या पत्नीचं भांडण झालं. तिची जिद्द होती, माझ्या नवऱ्याने स्वामींकडे गेलंच पाहिजे. आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक स्त्रीची श्रद्धा ही स्वामींवर आहे, पण त्यांच्या नवऱ्यांची नसते. ते मंदिरात जरी आले, फक्त पत्नीच्या प्रेमापोटी फक्त हात असा जोडतील आणि पटकन निघून जातील, ते जास्त वेळ सुद्धा देऊ शकणार नाही. असे बहुतेक प्रसंग मी या मठामध्ये बघतो. ते येता बळजबरी बसवता, मग तो हळूच विचारतो मला किती वेळ चालेल कार्यक्रम, मग मी चक्कर मारून येऊ का? त्याला असं बळजबरी जसं बांधून आणलेलं आहे मठामध्ये. पण नंतर जेव्हा पूर्ण कार्यक्रम होतो तेव्हा त्याचे डोळे भरून येतात आणि तेव्हा म्हणतो, खरंच स्वामी आणि माझ्याकडून चूक झाली. हा अनुभव या मठातला आहे. तशी बमगार्डाच्या पत्नीला वाटायचं आपल्या नवऱ्याने स्वामींकडे यावं यावं, साकडं घालत होते. आणि ज्या वेळेस तो तयार झाला आणि त्यावेळेस स्वामींची मोठी मिरवणूक निघालेली होती आणि ही सुंदरी या बमगार्डाला त्रास देऊ लागली. तर बमगार्डाने दोन शिपायाला त्या सुंदरीला पकडायला लावलं. ही सुंदरी अंगावर धावू लागली आणि त्यावेळेस स्वामींची मिरवणूक चाललेली होती. स्वामी, कोंडू नाना सर्व स्वामी भक्त होते तिच्या, सर्व नगारे वाजत होते. आणि मिरवणूक चालता चालता ते शिपाई त्या सुंदरीला पकडायला गेले आणि ती पटकन गेली. ती सुंदरी म्हणजे माकडी नव्हती आणि तिने स्वामींचे चरण पकडले आणि स्वामींकडं बघू लागली. डोळ्यातून पाणी आलं त्या माकडींच्या. स्वामींनी तिला उचललं, कड्यावर घेतलं, डोक्यावर हात फिरवला आणि म्हणू लागले, ए सुंदर आहे, काय करतेस? आणि त्या माकडाने मान हलवली आणि स्वामींच्या अंगावरून उडी तिने दुसऱ्या सेवकाच्या अंगावर घेतली. त्याच्या हातातली ती झांजर होती ती माकडीन वाजू लागली. आता ती माकडीन वाजू लागल्यामुळे सर्वांना आनंद झाला, सर्व नाचू लागले स्वामींसमोर. सर्व असा गोंधळ निर्माण होतोय, कोणी नाचतंय, कोणाला आनंद होतोय, प्रत्येक जण स्वामी नामामध्ये मग्न झालेला होता. आणि तेवढ्यात हा बमगार्ड हा बघतोय स्वामी आले, चला पत्नीचं ऐकावं, फरक पडला तर आपल्यालाच पडणार आहे. म्हणून त्यांनी पत्नीला होकारार्थी मान हलवली आणि त्याची पत्नी स्वामींकडे घेऊन येतो. आणि ज्यावेळेस ती स्वामींकडे येते, स्वामींचा राग अनावर होतोय. स्वामींचे डोळे लाल तेज बुंद होत आहे. स्वामी चिडलेले आता, स्वामी खूप रागात बघताय त्या जोडप्याकडे. सर्वांना भीती वाटू लागली होती, स्वामी काय करतील आता, हे जोडपं येतंय. स्वामींचे डोळे लाल झालेले.
हे जोडपे असताना स्वामी रागवणार आणि तेवढ्यात हा मन्याबा आणि सोनारीन तिथं आले आणि तिथं ते भजन गाऊ लागले. ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम हे भजन त्यांचं चालू झालं.
बोडगेचं काय काम, बोडगेचं काय काम, बोडगेचं काय काम.
आणि ज्या वेळेस हे भजन चालू व्हायचं, स्वामी ब्रह्मांड हास्य करायचे. स्वामींना ब्रह्मांड हास्य म्हटलं जायचं त्या सोनारी आणि या मन्याबामुळे. स्वामी हसू लागले. हा बंगाड स्वामी समोर आला. स्वामी त्याला रागात बोलले, हरामखोर, का आमच्या समोर आमच्या भक्तांना लाथा मारतो, चालता उठून. स्वामी जोरात. बंगाड स्वामीकडे बघत होता. मी स्वामी कोंडू नानाला मारले, स्वामी का असं म्हणताय? अरे आमच्या पाठीत लाथा मारतोस आमच्या. महाराज जोरात बोलत होते. आणि त्यावेळेस हा कोंडू नाना तिथं उभा होता आणि त्यांचा मुलगा धोंड्या तिथं होता. तो स्वामींकडे बघतोय, बाबा स्वामी रागवताय, याला मारायला लावा स्वामींना. कोंडू नाना म्हणता शांत बस, स्वामी चिडलेले. नाही नाही चिडतीलच, आता त्याला मारतील स्वामी. त्याला आनंद होतोय कारण बापाचा बदला घ्यायला जातोय. मी ज्या स्वामींबद्दल अविश्वास दाखवला होता त्या धोंडूला वाटायचं पण माझे स्वामी देव इथं उभा आहे आणि त्याला शिक्षा देत आहे. तो आनंद त्याच्यासाठी फार वेगळा होता. तो रागाच्या भरात त्या बमगार्डाकडे बघायचा आणि मनातल्या मनात शिव्या द्यायचा, माझ्या बाबांना मारतोस, थांब थांब, असं जोर जोरात बोलू लागला. हा बमगार्ड स्वामींजवळ गेला आणि स्वामींना सांगू लागला, स्वामी मला वाचवा, माझा पाय चांगला करा. अरे काय तुला वाचवायचं, मनुष्य प्राण्यांवर दया करा. आम्ही काय सांगतो, अरे तुम्ही राज्य करतात, आमच्या भक्तांना जर माराल तर याद राखा, सोडणार नाही. स्वामी महाराज जोरात बोलले, स्वामी मी चुकलो, यापुढे मी कोणाला हात लावला. अरे आमची काय क्षमा मागतोस, आमच्या कोंडूची क्षमा माग. कोंडू इकडे. कोंडू नाना हात जोडत आले, हा आमचा कोंडू आहे, तू याच्या पाठीत लाथा मारतोस म्हणून आम्ही तुला ही शिक्षा दिलेली आहे. आणि त्यावेळेस बमगार्डाची पत्नी समोर आली, स्वामी मी क्षमा मागते हो स्वामी, त्यांना क्षमा करावं स्वामी. आणि स्वामी ज्यावेळेस स्त्री जात यायची ना, कोणती बी स्त्री, ती जेव्हा स्वामींना बापाच्या नजरेने बघायची ना, तर स्वामी तिला लेकी वाणीच प्रेम करायचे. मी मठामध्ये प्रत्येक महिलांना सांगत असतो की जर तुमचं काम होत नसेल तर त्या पादुकांजवळ जा, पदर पसरा आणि एकच सांगा, महाराज तुमची लेक तुमच्या दारात आलेली, माहेरी आलेली आहे, तिचे पदर भरून द्या, ही झोळी भरून द्या. माहेरी आल्यावर बापाने काहीतरी दिलं पाहिजे. तुमची लेक दुःखी असलेली तुम्हाला चालेल का स्वामी? एवढं बोला. स्वामींनी जर तुमची झोळी भरून दिली नाही तर मला येऊन सांगा. हा अनुभव या माता. त्यांना काही नकोय, स्वामींना काहीच नकोय. ते तुमचे श्रद्धेचे भुकेले, त्यांना दुसरं काहीच नकोय. प्रेमाने बोला, फक्त ओढ मनातून असू द्या. ती ओढ जर त्यांच्यापर्यंत पोहोचली ना, ते तुमची इच्छा नक्की पुरी करतील स्वामी. म्हणून तुम्ही बी कधी अडचण असली ना, काही नाही, माझ्याजवळ सुद्धा यायची गरज नाही, स्वामींजवळ जा, त्या पादुकांपुढे आपली झोळी फैलवा. स्वामी महाराज तुमची झोळी फैलवूनच देतील, त्या झोळीमध्ये काहीतरी फळ देतीलच. हा अनुभव आहे. कारण की स्वामी महाराज लेकीसाठी काही करायला तयार आहे. म्हणून त्यांना बापासारखं बघा आणि मुलीसारखं स्वामींकडून हक्काने मागा, ते देतील. कारण की हा बंब गार्डाच्या पत्नीचा अनुभव आहे. ती स्वामींना म्हणते, स्वामी तुमची लेक मागते हो, लेकीला दुःखी करणार का? करा ना तिच्या नवऱ्याला चांगलं. अहो ते सुखी राहतील तर मी सुखी राहील स्वामी, असं नका ना करू स्वामी. आणि रडू लागली, स्वामींचे चरण पकडू लागले. स्वामींनी राग अनावर केला, शांत झाले स्वामी. आणि बमगार्डाच्या पत्नीच्या डोक्यावर हात फिरून उठवताय, उठ बाळा उठ, माझ्या भक्तांना त्रास देऊ नका. जो कोणी माझ्या भक्ताला त्रास देईल त्यावेळी त्या भक्ताच्या पाठीशी मी उभा राहील. कारण की माझ्या भक्ताला माझ्याशिवाय कोणी नाहीये, त्याची काळजी करणं हे माझं काम आहे. जो अनन्य भावे माझी सेवा करेल त्याचा योगक्षेम मीच चालवेल, हे स्वामी महाराज बोलू लागले. म्हणून आज मी स्वामी महाराज जोही भक्त स्वामींचं नामस्मरण घेतोय, स्वामी महाराज त्याचा योगक्षेम चालवत आहे. त्याच्या संसाराची काळजी कोणी घेतय तर तो ब्रह्मांड नायक घेतोय, ते स्वामी महाराज घेताय, आजही घेताय. तो शब्द स्वामी महाराजांनी अक्कलकोटमध्ये दिलेला आहे की जोही भक्त माझं नामस्मरण घेईल त्याचा योगक्षेम मी चालवेल, आणि आजही चालवत आहे. महाराज हे बमगार्डला आणि त्याच्या पत्नीला सांगत होते. बमगार्ड पश्चाताप केल्यामुळे त्याचं पाप जळून खाक झालेलं होतं. तो दयावया स्वामींकडे करत होता आणि कोंडू नानांकडे हात जोडून सांगत होता, माझं चुकलं, मी तुम्हाला लाता मारल्या, मला क्षमा करा. आणि त्यांनी कोंडू नानाचे पाय धरू लागला. कोंडू नाना नका नका, माझे नका पडू, स्वामींच्या पाया पडा, माझ्या नका, साहेब तुम्ही साहेब आहात ना. एवढी कोंडू नाना आदराने बोलत होते बंब गार्डनशी.
बंबगार्डाला लाज वाटू लागली, मी ज्याला मारलं तो मला असं बोलतोय. आणि त्यावेळेस कोंडू नाना स्वामींना विनंती करत आहे, स्वामी क्षमा करा ना त्यांना, जाऊ द्या ना, मी एकदम चांगला झालो स्वामी, माझं चांगलं झालं स्वामी. जर मला त्यांनी मारलं नसतं तर तुम्ही माझ्या मुलासोबत दगडी खेळले असतात का? माझ्या मुलाच्या मनामध्ये जे प्रश्न होते ते प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिलेलं आहे स्वामी, का तुम्ही आहात प्रत्येक भक्ताबरोबर आहात स्वामी महाराज. आणि त्यावेळेस स्वामी हसू लागले आणि त्यावेळेस बमगार्डाला आशीर्वाद दिला, जा बरा होईल तुझा पाय, जा काळजी करू नकोस. स्वामी महाराजांचे एवढे दोन शब्द बोलले. बमगार्ड रडत रडत घरी आले आणि हा धोंडू होता, स्वामींच्या चरणांवर त्याने आपलं मस्तक ठेवलं. स्वामी मी चुकलो, मी तुम्हाला त्याशी काय काय बोललो, रागात राहिलो, स्वामी मला क्षमा करा ना बाबा, बाबा मला क्षमा करा ना. आणि रडत होता, स्वामींचे पाय पकडत होता. माझ्या बाबांना मारलो त्यांनी म्हणून माझा राग आलेला होता. स्वामी तुम्ही का नाही आलात, तुम्ही का नाही, पण तुम्ही आज चांगली शिक्षा दिली स्वामी, मला खूप आनंद झाला. आणि स्वामींचे चरण घट्ट पकडू लागला तिथं. कोंडू नाना त्याची पत्नी रडत रडत आपल्या बाळाला उठवत आहे आणि स्वामी महाराज आशीर्वाद देत आहे त्यांना का मी तुमच्या सोबत एक, काळजी करू नकास, मी प्रत्येक वेळेस माझ्या भक्तासोबत असे. कोंडू काळजी करू नकोस, तुझं 18 विश्व दारिद्र्य संपलं, आता तुझे दिवस चांगले येतील, आता आम्ही तुझ्या सोबत आहोत. आणि इकडं बंडू नाना हे आपले बंगार्ड काही दिवसामध्ये म्हणजे 8 ते 10 दिवसामध्ये यांचा पाय एकदम स्वस्थ झालेला होता, चांगला झाला होता, चालू लागले होते. आणि त्यावेळेस स्वामी नामाची कीर्ती काय असते, स्वामी नामाची ओढ काय असते हे बमगार्डांना त्यावेळेस समजलं. आणि तो पश्चाताप त्यांना झाला होता की आपण चुकलो आहोत, खूप मोठी चुकी केली. एक भगवंत, एक जीजस आपल्या दारात उभा आहे, आपण त्याला ओळखू शकलो नाही. म्हणून बमगार्ड त्या दिवसापासून स्वामींची सेवा करू लागले होते. ते स्वामींच्या नामामध्ये गुंग झालेले होते आणि स्वामींचं अखंड नामस्मरण त्यांनी चालू केलं होतं. आणि अनेक स्वामी भक्त त्या अक्कलकोट नगरीमध्ये वाढत होते. प्रत्येक जण स्वामींच्या सेवेला लागलेला होता. जसं अक्कलकोट नगरी एक स्वर्ग नगरी झाली होती, प्रत्येक जण स्वामींची सेवा करत होता. आणि प्रत्येक जण सेवा करत असताना प्रत्येकाला वाटायचं आपण स्वामींजवळ असायचं. अनेक स्वामी भक्त त्या अक्कलकोटमध्येच होते. प्रत्येक जण स्वामी भक्तांची सोय करत होता. कोणी कोणाच्या घरी घेऊन जायचं, राहण्याची सोय करायची. जसे गणपतराव जोशींकडे काही स्वामी भक्त उतरायचे, काही चोळप्पा महाराजांच्या घरी उतरायचे, काही भुजंगाच्या घरी उतरायचे, काही श्रीपादाच्या घरी उतरायचे. तसंच आपल्या सुरगाण्यात झालेले प्रति अक्कलकोट झाल्यापासून आपलं भक्तनिवासचं काम होत नाही तेव्हा बाहेर गावून जे स्वामी भक्त येतात त्यांची सोय हे सुरगाणावासी अक्कलकोट सारखी करताय. का तुमची सोय होत नाही, आमच्या घरी या, रात्रभर राहा. कारण की जो अक्कलकोटचा जो काळ आहे तो काळ आपल्या सुरगाण्यामध्ये सुरू झालेला आहे. प्रति अक्कलकोटच्या रूपामध्ये जी सेवा त्यावेळेस तशी चालायची तशी सेवा या सुरगाण्यामध्ये सुरू झालेली आहे. प्रत्येक स्वामी भक्त बाहेरच्या स्वामी भक्ताला आदराने बोलवतोय, त्याची सेवा करतोय, रात्रभर आपल्या घरामध्ये ठेवतोय आणि आनंदाने सांगतोय, माझ्या सुरगाणा गावामध्ये प्रति अक्कलकोट झालेले, स्वामींच्या पादुका आलेल्या आहे, स्वामी समर्थ आहेत, हा अनुभव आहे. हे स्वामींचं रूप या सुरगाणा नगरीमध्ये दाखवत आहे. तसंच जसं त्यावेळेस अक्कलकोटला झालं तसंच होतंय. आणि स्वामी महाराज त्यावेळेस जसे फिरत होते तसे आपल्या स्वामी महाराजांच्या पादुका प्रत्येक गावोगावात जाते. कारण स्वामी महाराज या गोष्टी करून घेत आहे, हा अनुभव आहे. तुम्ही असं गुरुलीलामृत वाचा, जे प्रसंग त्यावेळेस घडलेले ते प्रसंग आज या सुरगाणा नगरीमध्ये दिसत आहे, या प्रति अक्कलकोटमध्ये दिसत आहे. प्रत्येक जण स्वामींची सेवा त्या अक्कलकोटमध्ये करत होता, प्रत्येक जण सेवा करत होता, प्रत्येक जण स्वामींसमोर येत होता आणि स्वामींकडे बघत होता. आणि त्यावेळेस स्वामी महाराज हसत मुखामध्ये एकच आशीर्वाद देत होते, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.